मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सास बहू सिरियल सारखं आहे. रोज नवा ट्विस्ट, नवा धक्का आणि नवं वळण. दिवाळी झाली की लोक घर झाडतात, पण इथं नेते मंडळी निवडणुकीच्या तयारीत राजकारणाची झाडाझडती करायला लागले. मित्रांनो, राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा ढोल वाजायला सुरुवात झाली. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळीकडेच निवडणुकीचं वादळ उठणार आहे. आणि खास करून मुंबई महापालिका म्हणजे राजकारणाचं केवढं प्रचंड रणांगण आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. 25 वर्ष मुंबई महापालिकेवर शिवसेनेची बिनतोड सत्ता होती, एकहाती सत्ता होती. लोक म्हणायचे मुंबई मनपा म्हणजेच शिवसेना, पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतली फूट, एकनाथ शिंदे यांचं बंड आणि त्यात भाजपचं नाक खुसणं या सगळ्यामुळे चित्रच बदललं. महाराष्ट्रात आता महायुती म्हणजे भाजप प्लस शिंदे गटांची शिवसेना प्लस अजितदादांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर त्यांना वाटलं की ठाकरे गटाला हरवणं अगदी सोपं आहे. पण मित्रांनो, राजकारणातला खेळ कधीच इतका सरळ नसतो. राज ठाकरे यांनी अलीकडं हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांना साथ दिली आणि आता मनसे प्लस उद्धव ठाकरेंची शिवसेना असं नवीन समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात जुळालं. विचार करा, मुंबईसारख्या शहरात जर दोन ठाकरे भाऊ हातात हात घालून उतरले तर मतदान लोक, मराठी माणसं कुणाला मतदान करतील हे वेगळं सांगायला नको. मुंबई महानगरपालिका ही देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका. बजेट इतकं की लहान राज्यांच्या अर्थसंकल्पाला मागे टाकेल, म्हणून भाजपला काहीही करून ही मनपा आपल्या ताब्यात घ्यायची. आता महायुतीचा प्लॅन असा आहे, तिन्ही पक्ष भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढणार. प्रत्येक वॉर्डमध्ये समन्वय साधून उमेदवार देणार. मतांची विभाजनी होऊ नये म्हणून नीट गणित मांडणार. ठाकरे गटाच्या मतांचा फायदा घेण्यासाठी जास्तीत जास्त आघाडीवर तयारी ठेवणार. येत्या काळात मुंबईत निवडणूक म्हणजे ठाकरे विरुद्ध महायुती अशीच रंगणार या शंका नाही. पण मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी असं गोडीत गोड होणार नाही. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप आणि शिंदे गट एकत्र लढणार, पण अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्रपणे लढण्याचा डाव टाकते. म्हणजेच इथं महायुतीत थोडंफार तणावाचं राजकारण दिसणार. ठाण्यात पाहिलं तर इथं अजून मजा, कारण भाजप आणि अजितदादा एकत्र, पण शिंदे गट मात्र स्वतंत्र, म्हणजे आपलं आपलं खेळूया असं वेगळंच धोरण. नागपूर, संभाजीनगर आणि इतर महत्त्वाच्या मनपांमध्ये अजून चर्चाच आहेत. इथं कुठं युती, कुठं मैत्रीपूर्ण लढत अशी समीकरणं तयार होऊ शकतात. आता खरी भीती महायुतीला ठाकरे बंधूंची आहे, कारण उद्धव ठाकरे यांचा गट आधीपासूनच मुंबईत मजबूत आहे. आता राज ठाकरे जर त्यांच्यासोबत आले तर मराठी माणसाच्या भावना, मराठी अभियान, मराठी अस्तित्व या भावनिक मुद्द्यांवर ठाकरे बंधू एकत्र जोरदार प्रचार करू शकतात. आणि मित्रांनो, भावना हे असं शस्त्र आहे की त्यावर पैसा, ताकद, जातीय समीकरणं सगळं फिकं पडतं. म्हणूनच महायुतीचा प्लॅन असा आहे, जिथं एकत्र येता येईल तिथं युती करून ताकद दाखवायची, जिथं नाही जमलं तिथं मैत्रीपूर्ण लढत करून एकमेकांचं नुकसान टाळायचं आणि मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या ठाकरे बंधूंच्या प्रभाव क्षेत्रात आक्रमक प्रचार मोहीम राबवायची. निवडणूक अजून काही महिने दूर आहे मित्रांनो, पण वातावरणात आत्तापासूनच तापायला लागले. गावागावात, वॉर्ड वॉर्डात कार्यकर्ते झटायला लागले. कुठं कार्यकर्त्यांची रॅली निघते, कुठं आमचा उमेदवार पक्का असं सांगितलं जातं, कुठे दुसऱ्या पक्षाच्या गोटात फोडाफोडी चालते. नेत्यांची भाषणंही दिवसेंदिवस आक्रमक होत आहेत. ठाकरेंचा झंझावात रोखायचा की महायुतीचा किल्ला उभा करायचा, हा खरा संघर्ष होणार. मित्रांनो, खरी लढत अजून सुरूच झालेली नाही. जशी दिवाळीची आतषबाजी होते ना, तसंच आता फक्त फटाके उडालेत. खऱ्या तुफानची लढाई निवडणुकांच्या तारख्या लागल्या की मगच होणार आहे. तेव्हा बघू महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा आपल्याला एखाद्या मोठ्या धारावाहिकेप्रमाणे खिळवून ठेवणार. ही निवडणूक फक्त स्थानिक स्वराज्यासाठी नाही, तर महाराष्ट्राच्या मोठ्या राजकारणाची रिहर्सल. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर या शहरांवर कोणाची सत्ता आली त्यावर पुढच्या विधानसभा आणि लोकसभेचं गणित अवलंबून आहे. म्हणूनच मित्रांनो, हातात काहीतरी घेऊन बसा, कारण पुढचे काही महिने फुलान तमाशा बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.